आम्हाला एकच म्हणायचे की आम्ही की बहुसंख्येने आम्ही त्यावेळेला खासदार निवडून दिला परंतु अक्षरशः खासदारने आमच्या हे जे तालुके आहेत इकडे डुकून सुद्धा पाहिलेले नाही आम्हाला आम्ही मतं देतो खासदार निवडून देतो आपल्या गावचा विकास होण्याकरता परंतु फक्त मतापुरचे खासदार इकडे गुंडेगाव ह्या आमच्या नगर तालुक्याला येतात पण प्रत्यक्षात कामाचा तपशील नाही आता पियायला पाणी नाही आज जर आमची साखळी योजना आली असती घुसबरी योजना चालू झालेली आहे पाणीच पियायला नाही आज तुम्ही विचार करा की आम्हाला टँकरची जरुरी आहे त्रास आहे का नाही आम्हाला आमचे एक तर प्यायला पाणी नाही जनावरांनी काय करायचं आता एवढी कंडिशन आमच्या या गावाची आहे तेव्हा खासदारनी आमदारनी आमचा हा दुष्काळग्रस्त जो गाव आहे नगर तालुक्यातला त्याच्याकडे सर्व गावकर्त्यांनी लक्ष द्यावं हीच आमची सवळ्याची इच्छा आहे मोदी की गारंटी आणि हर गारंटी पुरा होण्याची गारंटी